छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हर हर महादेव.
सर नमस्कार.
नमस्कार.
पासून प्रचंड शिवनेरी किल्ल्यावर गर्दी होते, या ठिकाणी काय व्यवस्था आहे आरोग्याच्या संदर्भामध्ये?
आरोग्य विभागाच्या वतीने आता शिवजन्मस्थळापासून इथं पायथ्यापर्यंत जवळपास 7 वेगवेगळ्या ठिकाणी आपले आरोग्य पथकं तैनात आहे. या ठिकाणी सर्व प्रथम उपचार, कुणाला जखम वगैरे झाली त्याची इंजुरी वगैरे त्या गोष्टीची आणि प्रथम उपचार औषध देऊन आणि अत्यावश्यक अवस्था असेल तर खाली आपल्याकडे 6 ते 7 ॲम्ब्युलन्स उभे आहेत. अशा प्रकारे आज पूर्ण दिवस रात्र आणि उद्या पूर्ण दिवसभर असे जवळपास 7 ठिकाणी पथकं या किल्ला परिसरामध्ये तैनात आहेत.
शिवनेरी किल्ल्याचा पायथा ते शिवजन्मस्थळ किती किलोमीटरचं अंतर आहे?
साधारणतः आता हे 4 किलोमीटरचं अंतर असेल.
मग एवढ्या चढत जाताना एखादा दम लागला, ब्लड प्रेशरचा त्रास झाला, तुम्ही त्याला खाली कसं आणणार, काय सुविधा आहे?
हो, त्यासाठी आपल्या आरोग्य विभागाच्या वतीने आणि रेस्क्यू टीमच्या वतीने स्ट्रेचरची सुविधा केलेली आहे आणि त्याच्यासाठी 4-4 टीमचे लोक वेगळे आहेत, ते सगळे त्याला स्ट्रेचरवरती खाली आणण्यासाठी शिफ्टिंगसाठी. आणि
तुम्ही ज्या टीम बनवलेल्या आहेत त्या किती वेळ थांबणार इथं आहे? 24 तास?
हो सर, ना 24 तास टीम आहे. रात्रीच्या साठी वेगळे पर्याय टीम आहे. दिवसाची टीम सकाळी 7 ते सायंकाळी 7, रात्रीची टीम 7 ते सकाळी 7 पर्यंत.
शिव भक्तांना काय आव्हान कराल?
नाही, या परिसरामध्ये आपण चांगल्या प्रकारे किल्ल्याचं दर्शन घ्यावं व कुठल्याही प्रकारचं आरोग्याच्या दृष्टीने किंवा काही असं स्टंटबाजी वगैरे असं करू नये, जेणेकरून इजा वगैरे होईल कोणाला आणि फोटो वगैरे घेताना कटडर वगैरे असं उभा राहू नये. आरोग्याची पण काळजी निश्चितपणे घ्यावी.
Thank you sir.
हो, thank you.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.